नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज सकाळी या राशींच्या लोकांच्या कुटुंबात वाद आणि तणाव होऊ शकतो. उत्पन्नात घट होईल आणि कामावर जावेसे वाटणार नाही. सहकार्याची अपेक्षाही व्यर्थ जाईल. दुपारनंतर मन प्रसन्न राहील, यशाचा मार्ग खुला होईल आणि काम सोपे होईल. नवीन लोक भेटतील. पैशाची आवक चांगली होईल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. संध्याकाळी व्यवसायात तेजी येईल आणि अधिकारी त्यांच्या नोकरीत समाधानी राहतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचे सकाळपासून उत्पन्न चांगले राहील. भरपूर कामामुळे तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. योजना यशस्वी होतील. वडील आणि मुलांकडून आनंद मिळेल. दुपारनंतर तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुम्ही तुमच्या नोकरीत तुमचे ध्येय साध्य कराल. संध्याकाळचा वेळ कुटुंब आणि मुलांसोबत व्यतीत होईल. वैवाहिक जीवनात तुम्हाला सहकार्य मिळेल. अनावश्यक काळजी तुम्हाला घेरतील. वाहनामुळे त्रास संभवतो. आजचा उपाय, आज महादेवाला दूध अर्पण करावे. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांची आत्मविश्वास आणि बौद्धिक क्षमता वाढेल. कामात रस राहील. नशीब तुम्हाला साथ देईल आणि प्रवास सुखकर होईल. दुपारनंतर कामाचा वेग अचानक वाढू शकतो, त्यामुळे मन प्रसन्न राहील आणि धनप्राप्ती होईल. मुलांचे सहकार्य मिळेल आणि धार्मिक कार्यात रस वाढेल. वादात विजय मिळेल आणि नवीन संधी मिळतील. नोकरी व्यवसायात लाभ होईल. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला मिठाई अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांसाठी सकाळची वेळ अनुकूल राहील. तुम्ही चिंतामुक्त व्हाल आणि नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन कामाचा उत्साह राहील. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारनंतर खूप तणाव असेल, खर्च वाढतील आणि प्रवासात त्रास होऊ शकतो. व्यवसाय सामान्य राहील आणि नोकरीत प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. संध्याकाळी मदत आणि आर्थिक लाभ मिळेल. वैवाहिक समस्या दूर होतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ अनुकूल राहील. सरकारी कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. काम खूप होईल. दुपारी वादापासून दूर राहा. नवीन काम सुरू करणे टाळा. गुंतवणुकीत सावध राहा. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नका. संध्याकाळी परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. पैशाची आवक वाढेल आणि कर्जापासून मुक्ती मिळेल. उत्पन्न वाढेल. तुम्हाला अधिक मेहनत करावी लागू शकते. आजचा उपाय, आज श्रीरामाच्या दरबारात तुपाचा दिवा अर्पण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी कामाचा ताण जास्त असेल, पण उत्पन्नही समाधानकारक असेल. तुम्हाला तुमच्या वडिलांचे सहकार्य मिळेल. तुमचे विरोधक शांत राहतील आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळेल. दुपारनंतर आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता आहे. परंतु संध्याकाळी उत्पन्नात घट होऊ शकते. कामात अडथळे येऊ शकतात आणि सहकारी माघार घेऊ शकतात. संध्याकाळी वडिलांचे सहकार्य मिळेल. उत्पन्नात सुधारणा होईल आणि धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काळ अनुकूल राहील व उत्पन्न चांगले राहील. नवीन काम सुरू केल्यासारखे वाटेल. भावांचे सहकार्य मिळेल आणि कामे वेळेवर पूर्ण होतील. विरोधक अनुकूल राहतील आणि कारस्थाने यशस्वी होतील. दुपारी सावध राहणे आवश्यक आहे. अनावश्यक शुल्क विचलित करू शकते. संध्याकाळी व्यवसाय चांगला होईल आणि तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले परिणाम मिळतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे नशीब पूर्ण साथ देईल. उत्पन्न स्थिर राहील. मुलांकडून आनंद मिळेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. विरोधक शांत राहतील. कामे वेळेवर पूर्ण होतील. दुपारची वेळ देखील अनुकूल राहील. चांगली बातमी मिळेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न आणि सहकार्य मिळेल, परंतु इतरांच्या कामांमुळे मन अस्वस्थ होऊ शकते. संध्याकाळी तुम्हाला थकवा जाणवेल, परंतु तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत असेल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीचे लोकांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. भाग्य तुम्हाला साथ देईल आणि तुमचे विरोधक निष्क्रिय राहतील. प्रत्येक कामात यश मिळेल आणि सहकार्य मिळेल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील, कर्जाशी संबंधित प्रकरणे सुटतील आणि नवीन काम सुरू करण्याची संधी मिळेल. आरोग्यही चांगले राहील. मुलांकडून आनंद मिळेल. संध्याकाळी पाय दुखू शकतात. तुम्हाला काम करावेसे वाटणार नाही आणि तुम्हाला विश्रांती घ्यावीशी वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला चंदनाची पेस्ट लावावी. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांचा सकाळी मूड चांगला राहणार नाही आणि अनावश्यक समस्या उद्भवू शकतात. कामावर जावेसे वाटणार नाही. दुपारची वेळ अनुकूल राहील व लाभ वाढेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला नवीन काम मिळेल आणि प्रवास सुखकर होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुम्हाला संध्याकाळी व्यवसायात नवीन सौदे मिळतील आणि नोकरीचे हस्तांतरण टाळता येईल. शरीरात जडपणाची समस्या असू शकते. वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला खीर अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न चांगले राहील, परंतु अज्ञात भीती आणि चिंता कायम राहतील. तुम्हाला काम करायला आवडणार नाही, पण दुपारी तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि वादात विजयी व्हाल. कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण राहील. संध्याकाळी खर्च वाढू शकतो. तुम्हाला अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. तब्येतीत तापाशी संबंधित समस्या असू शकतात. आजचा उपाय, आज संध्याकाळी दुर्गादेवीला फुले अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. उत्पन्न कमी होऊन अडचणी वाढू शकतात. कामात विलंब होईल, परंतु दुपारनंतर परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होईल. तुम्हाला चिंतांपासून आराम मिळेल, उत्पन्न वाढेल आणि तुमचे मन प्रसन्न राहील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. प्रेम प्रकरणात यश मिळेल. तुम्हालाही पाठिंबा मिळेल. कामात यश मिळेल, पण अतिआत्मविश्वास टाळा. दिवसाच्या शेवटी आर्थिक परिस्थिती मजबूत असेल आणि प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला सिंदूर अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.